नमस्कार, आपल्या गिर संवर्धन युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. श्लोक डेअरी फॉर्म आपला फॉर्मचा पत्ता आहे जिल्हा अहिल्यानगर, तालुका नगर, गाव वाळकी. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम. तर आज आपल्या फार्मवर जेवढ्या गाय उपलब्ध आहेत त्या संपूर्ण आज गाय व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यात येत आहेत. आता आपली एक नंबरची गाय आहे. त्या गायीला एक नऊ ते दहा दिवस टाइम आहे. हे दुसऱ्या वेतामध्ये गाय आहे. एकदम प्युअर भावडर भावनगर बेडलाईनची गाय आहे. त्या गायची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेली आहे. त्या गाईला फायनल आपल्याला ऐंशी हजार रुपयाला द्यायची आहे. तुम्ही गायचे काना साईज बघू शकता, गाईचा शांत स्वभाव पाहू शकता एकदम. त्या फार्मवरची दोन नंबरची गाय आहे आजची. एक गाईला ही गाय दुसऱ्या वेतामध्ये आहे. त्या गायला एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे. पाहू शकता गायचा एकदम शांत स्वभाव. ह्या गायची किंमत आपण सत्तर हजार रुपये सांगतोय. हिला आपल्याला फायनल पासष्ट हजार रुपयाला द्यायची. तुम्ही गायचा शांत स्वभाव पाहू शकता. आपली फार्मवरची आजची तीन नंबरची गाय आहे. दातामध्ये चार आहे. पहिल्याच वेताला खाली झालेली आहे. एकदम दूध काढायला भाला बिगर भाला शांत स्वभावाची आहे. सध्या तिला चार लिटर दूध चालू आहे. मी दोन टायमात आठ लिटर दूध चालू आहे. ह्या गायची किंमत आपण सांगायला पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय, पण हिला फायनल आपल्याला पन्नास हजार रुपयाला द्यायची आहे. पाहू शकता, दोन टाइम दूध काढून घेऊन जाऊ शकता. भाला बिगर भाला दोन्ही बी एकदम काना साईज पाहू शकता गायची. एकदम प्युअर क्वालिटी मध्ये गाय आहे. एकदम रेड कलर मध्ये गाय आहे. एकदम खूप शांत स्वभाव दूध काढण्यासाठी. ही आपली चार नंबरची गाय आहे. ही बी गाय दुसऱ्या वेतामध्ये खाली व्हायला आहे सध्या. एकदम शांत स्वभावाची गाय तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हिला एक अं, तीन ते चार दिवस खाली व्हायला टाइम आहे. ह्या गायची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. ह्या गाय आपल्याला फायनल साठ हजार रुपयाला द्यायची. पाहू शकता गाय दुसऱ्या शेतामध्ये खाली व्हायला आहे. सडाचं अंतर पाहू शकता, सगळ्या गोष्टी एकदम शांत स्वभावाची आहे. आपल्या फार्मवर कोणतीही गाय घ्या, एकदम तुम्हाला शांत स्वभावाची खात्रीशीर भेटली जाईल. प्रत्येक गायीचे खात्री दिली जाईल. आणि विशेष म्हणजे आपण गाभण गायचे फक्त अंगाची आणि सडाची खात्री देतो. दुधाची गॅरंटी आम्ही देत नाहीत. वेलेली गाय असेल तर आपण दोन नाही चार टाइम पिऊन घेऊ शकता. फक्त गाभण गायची आपण अंगाची आणि सडाची खात्री देतो. ही पाच नंबरची गाय आहे. ही तिसऱ्या याच्यामध्ये खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. पाहू शकता हिला एक अं, जणायला पंधरा ते वीस दिवस टाइम आहे.
ही तिसऱ्या मध्ये खाली व्हायला आहे. ह्या गायची किंमत आपण सत्तर हजार रुपये सांगतोय. ह्या गायची व्यवहार आपलं फायनल पासष्ट हजार रुपये करायचा आहे. पाहू शकता गायचा स्वभाव एकदम शांत पद्धतीने आणि आपल्या फार्मवर संपूर्ण गाय शांत स्वभावाच्या असतात. वेलेली गाय असेल तर दोन टाइम नाही चार टाइम दूध काढून दिलं जाईल आणि गाभण गाय असेल तर गाभण गायची अंगाची सडाची पूर्णतः खात्री राहील. आपण गाभण गायची दुधाची खात्री देत नाही. पाहू शकता काबऱ्या कलर मध्ये गिर आपल्याला उपलब्ध झालेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाय. त्या गायला एक दहा ते पंधरा दिवस टाइम आहे. ही दुसऱ्या हातामध्ये खाली व्हायला सध्या. त्या गायची किंमत आपण एक पन्नास हजार रुपये सांगितलेली आहे. त्या गायला आपल्याला फायनल एक पंचेचाळीस हजार रुपयाला द्यायची आहे. पाहू शकता एकदम शांत स्वभावाची गाय काबऱ्या गिरमध्ये आहे. दुसऱ्या हातामध्ये खाली व्हायला आहे. ही सहा नंबरची गाय आहे. ही पाहू शकता ही सात नंबरची गाय आहे. ही दुसऱ्या हाताला खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची गाय. या गायची किंमत आपण एक पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. या गायला फायनल सत्तर हजार रुपयाला द्यायची. तुम्ही गायचा साईज स्वभाव पाहू शकता, गाय सरपरमाचे अंतर पाहू शकता. दुसऱ्या हातामध्ये खाली आहे. या गायची दुधाची कॅपॅसिटी एक बारा तेरा लिटरची कॅपॅसिटी. ही आठ नंबरची गाय. त्या गायची ही बी सेकंड खाली व्हायला, दुसऱ्या हातामध्ये खाली व्हायला आहे. पाहू शकता गायचं सडाचं अंतर, एकदम शांत स्वभावाची गाय, प्युअर भावना बैलांची गाय रोड आहे. त्या गायची किंमत आपण एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय. त्या गायची फायनल किंमत एक ऐंशी हजार रुपयाला द्यायची. सेकंड मध्ये गाय खा खाली व्हायला आहे. पाहू शकता आपण गाय. ही नऊ नंबरची गाय, पहिल्या शेतामध्ये गाय एकदम खूप शांत स्वभावाची गाय आहे. या गायला एक पंचवीस दिवस टाइम आहे यायला. दातामध्ये दोनच आहे. त्या गायची किंमत आपण सत्तर हजार रुपये सांगतोय. त्याला फायनल एक पासष्ट हजार रुपयाला द्यायची. दातामध्ये दोनच आहे. खूप शांत, खूप मोठ्या मापाची गाय, दातामध्ये दोनच आहे. पाहू शकता ही दहा नंबरची गाय. ही बी दुसऱ्या हातामध्ये खाली व्हायला यायला एक तीन ते चार दिवस टाइम आहे यायला. त्या गायची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटरची कॅपॅसिटी आहे. त्या गायची किंमत आपण एक पंच्याहत्तर रुपये सांगतोय. फुल रेड कलर मध्ये गाय आहे. एक पसराचं अंतर पाहू शकता, गरीबपणा पाहू शकता. त्या गायची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. त्या गायला फायनल एक सत्तर हजार रुपये द्यायची.
ही पाहू शकता, दुसऱ्या हातामध्ये गाय आहे. ही अकरा नंबरची गाय आहे. दुसऱ्या हातामध्ये खाली व्हायला आहे. याला एक वीस ते पंचवीस दिवस टाइम आहे. त्या गायची किंमत आपण एक पंचावन्न हजार रुपये सांगतोय. त्या गायला फायनल पन्नास हजार रुपयाला द्यायची आहे. गायची क्वालिटी पाहू शकता. हट. हट, हट, हट. एकदम शांत स्वभावाची कारवड आहे. दुसऱ्या हाताला खाली व्हायला आहे.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे.